हो, काय झालं साहेब?
काय नाही रे, तो एक होता शासकीय अधिकारी, नाश्ता करायला गेलतो. तो कुठला पी डब्ल्यू कुठला होतो कोणास ठाऊक. तो अगदी तत्वज्ञान चार चौघात मोठ्यानं सांगायला लागला, काय राव तुमच्या महापालिकेत कसला भ्रष्टाचार, काय चालले. मी म्हणतो तुझ्या डिपार्टमेंट होतं अन्न खायला आलायस, अन्नासारखा धर्म नाही, तू जे खायला आले तिची शपथ घेऊन सांग म्हणलो की तुझ्या डिपार्टमेंटमध्ये पण असं कुठले डिपार्टमेंट सज्जन आहे ते तर सांगा. हां, गावला म्हणजे चोर नाही, गावला म्हणजे तो प्रतिष्ठित नागरिक. आता असं झालेलं आहे, जाईल त्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला सांगतो पैसे घेतल्याशिवाय कागद पुढे ढकलत नाही, काम पुढे ढकलत नाही. मग तसलं पण आहे का नाही?
बरोबर आहे. बरोबर आहे.
माणसाला पैसा आणि स्वार्थ झाल्यामुळे हापापल्यात, किती जरी दिलं तरी ती समाधानी नाही. आता जंगलं पण सोडणार, नद्या सोडणार, वडं सोडणार, बैल नवं डोंगरं सोडणार, आणि त्या प्राण्यांचं आता प्रेम आले.
बरोबर आहे.
हा, त्यांचं खात्याला त्यावेळा कुठं प्रेम दिसना यासनी. हा, माझं म्हणणं काय आहे, आणि जे जे देवाने तुम्हाला दिले तेवढं घ्या ना.
बरोबर आहे.
किती आता सांग की आता एवढे शासकीय नोकरांना एवढ्या फॅसिलिटी दिल्यात, हा सगळे भत्ते दिल्यात तुम्हाला, पेन्शन दिल्या तुम्हाला, तरी पण तुम्ही समाधानी आहेत. पगार तर किती आहेत? हां, तुमची पात्रता नसताना तुम्हाला पाहिजे तेवढं पगार मिळाला आल्यात, पेट्रोल खर्च हे मेडिकल बिडिकल, तरी पण तुम्ही समाधान नाही. माणूसच समाधान नाही. त्यामुळे देश बुडला का आणि जग बुडलं तरच ते भ्रष्टाचार नष्ट होणार आहे. आणि तो मी नवस नाटकी काय करतात तर खात्यात खात्यात आणि तो मी नवस म्हणतात, टाकायला जायचा आणि मोकाकडे अडवायचा. मग मला चीड आली, तुझ्या खरा असशील की नाही, अन्नासारखा धर्म नाही, खरा देव तोच आहे, निसर्गाचा घे शपथ म्हटलं तुझी, आणि तू जणू सज्जन असल्यामुळे. हा, माझं म्हणा.
बरोबर आहे.
आणि आमच्या वेळा होईत होती की आम्ही आप कर्नाटकाला आपल्याला ते पटत नाही, आम्ही घेत नव्हतो, आम्हाला खोडं म्हणत होते, पण आम्ही सुखी समाधान आहे. मला म्हणा समाधानसारखं कुठली गोष्ट नाही आहे जीवनात. कुठे तर माणसानं हाव बाजूला ठेवून समाधान मानलं पाहिजे, ह्या मताची मी आहे. जाताना काही घेऊन जाईना, ठेवून जायचं मला मला मला, त्यामुळे हे प्रॉब्लेम होत्यात. आणि जसे करायचे जैशी करणी वैशी भरणी, करायचं तसं निस्तारायचं.
बरोबर आहे.
माझ्या म्हणण्याचं हेतू काय हे होता, मला काय करायचं, जो करेल तो निस्तरेल.
बरं.
मी काय कोणाच्या पोटावकात द्वेषापोटी बोलत नाही, त्या सुपारी टेंडर घेऊन बोलत नाही, जे आहे ते सत्य बोलतो. आणि देव तुम्ही आम्ही कोण नाही, सगळे देव आपल्यातच आहे. सगळा देव ऊन वारा पाऊस याच्या सृष्टीत आले ते खरे निसर्ग देव आहे. आणि ते तेले कशाला, त्यामुळे हे प्रॉब्लेम आहेत. आणि जणू काय सज्जनचं आव्हान आलं ना म्हणून मला चीड आली, म्हणून मी बोललो विजय साळोखे सरदार, जय हिंद जय महाराष्ट्र. तू कुठं सज्जन आहेस तेव्हा आणि घे असं झालं हो.